चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला यावर्षी मकर संक्रांत साजरी केली जाईल. जेव्हा सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत हा सण असतो आणि हा सण खूप मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने आपण साजरा करत असतो. मकर संक्रांत झाल्यानंतर दिवस हा तिळातिळाने वाढत जात असतो आणि याच दिवसांमध्ये हवेमध्ये, वातावरणामध्ये खूप गारवा असतो, म्हणून आपल्याला शक्य असेल तर गडद रंगाचे कपडे परिधान करायचे असते. आणि मकर संक्रांतीचा सण हा सर्व सौभाग्यवती स्त्रियांसाठी खूप आनंदाचा आणि आवडीचा सण असतो, कारण सर्व साजशृंगार करूनच मग आपण मकर संक्रांतीची पूजा करत असतो आणि ते करणे अतिशय योग्य आहे, कारण घरातील सौभाग्यवती स्त्री ही चालती बोलती लक्ष्मी असते. जेव्हा सौभाग्यवती स्त्रिया संपूर्ण साजशृंगार करून पूजा करत असतात त्यांना त्याचं यथोचित फळ भेटत असतं. म्हणून घरातील सवाष्ण स्त्रियांनी पूर्ण साजशृंगार करूनच मकर संक्रांतीचा सण साजरा करावा. मकर संक्रांतीच्या सणाला आवर्जून स्त्रिया ह्या साड्यांची खरेदी करत असतात. त्यातले त्यात ज्यांची पहिली मकर संक्रांत असते त्या नवीन नवरीला देखील साड्या घेतल्या जातात. तर कोणत्या रंगाची साडी आपल्याला घ्यायची आहे, कोणत्या रंगाची टाळायची आहे, कोणत्या बांगड्या घालायच्या आहे, कोणत्या बांगड्या टाळायच्या आहे, या संदर्भातली संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. मकर संक्रांतीचा सण म्हटला की संपूर्ण स्त्रीवर्गाचा हा आवडीचा सण आणि उत्सव असतो. मकर संक्रांतीच्या सणाला आवर्जून साड्यांची खरेदी केली जाते आणि ज्यांचं नवीन लग्न झाले असेल त्या नववधूला सुद्धा मकर संक्रांतीच्या दिवशी साडी घेतली जाते. तर यावर्षी मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे, म्हणून आपल्याला चुकूनसुद्धा पिवळ्या रंगाची साडी आणि पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान करायचं नाही. त्याबरोबरच तुमच्या घरामध्ये लहान मुलं मुली असतील किंवा पुरुष वर्ग जरी असेल तर कोणीसुद्धा या तीन दिवसांमध्ये पिवळा रंग अजिबात घालू नका, कारण असं म्हणतात की जे जे वस्त्र देवीने नेसलेलं असतं ते आपल्याला टाळायचं असतं, म्हणून या दिवशी पिवळ्या रंगाचे कोणतेही वस्त्र आपल्याला घालायचे नाही. मात्र तुम्ही पिवळ्या रंगाचे दागिने घालू शकता, कारण मग असा प्रश्न निर्माण होईल की सोन्याचे दागिने पिवळे असतात, मग घालावे की नाही घालावे. तर दागिने आपण घालू शकतो, पिवळ्या वस्तू पण वापरू शकतो. इथं अपवाद फक्त वस्त्राचा आहे. आपल्याला चुकूनसुद्धा पिवळ्या रंगाची साडी किंवा वस्त्र वापरायचं नाही, इतर दागिने तुम्ही नक्कीच घालू शकता. त्याबरोबरच आपल्या हिंदू धर्मामध्ये काही असे शुभ रंग असतात जे घातल्याने खूप असे चांगले सकारात्मक परिणाम आपल्यावरती होत असतात. तर त्यातला सगळ्यात पहिला रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. हिरवा रंग हा समृद्धीचं प्रतीक आहे. हिरवा रंग हा समृद्ध आणि शालीनता प्राप्त करतो आणि सौभाग्यवती स्त्रियांसाठी हा एक नंबरवरती असलेला रंग आहे. आवर्जून तुमची इच्छा असेल तर तुम्ही संक्रांतीला हिरव्या रंगाची साडी घालू शकता. त्यानंतर लाल, केशरी, गुलाबी, मोरपंखी, पोपटी असे जे काही कलर आहेत ते देखील तुम्ही नक्कीच परिधान करू शकता. त्यानंतर बांगड्या कोणत्या घालाव्या, तर मकर संक्रांत हा सण सवाष्णीचा सण म्हणून ओळखला जातो. आधी पूर्वीच्या काळामध्ये प्रत्येक स्त्रीवर्ग कसाराकडून बांगड्या भरून घ्यायचे, पण आता पारंपरिक पद्धती बदलल्या आहेत, तर आपण घरीच बांगड्या घालायला आणत असतो. तर आवर्जून प्रत्येकाने हिरव्या रंगाच्या बांगड्या घालाव्या आणि त्यातल्या त्यात काचेच्याच बांगड्या घालाव्या. आपल्याला चुकूनसुद्धा लोखंडाच्या किंवा प्लास्टिकच्या बांगड्या घालायच्या नाही आणि त्यातले त्यात टिचलेल्या पिचलेल्यासुद्धा बांगड्या आपल्याला घालायच्या नाही. त्या जर हातामध्ये घातल्या ना तर त्याचेसुद्धा अनिष्ट परिणाम होतात, म्हणून टिचलेल्या बांगड्या कधीही सवाष्ण स्त्रियांनी हातामध्ये घालू नये. त्यानंतर काळ्या रंगाची बांगडीसुद्धा शक्य असेल तर हातामध्ये घालणं टाळावं, कारण मकर संक्रांती या सणाला आवर्जून काळ्या रंगाची साडी परिधान केली जाते. असं म्हणतात की या दिवसापासून रात्र ही कमी होते आणि दिवस हा वाढत जातो, म्हणून काळ्या रात्रीला निरोप देण्यासाठी काळ्या रंगाची साडी घातली जाते किंवा या दिवसांमध्ये थंडी खूप जास्त असते म्हणून उष्णता निर्माण करण्यासाठी सुद्धा काळ्या रंगाची साडी घातली जाते. तर काहीही असो, पण सवाष्ण स्त्रियांनी मात्र हातामध्ये काळ्या रंगाची बांगडी घालू नये. त्याऐवजी तुम्ही कॉन्ट्रास्टमध्ये दुसरी कुठलीही बांगडी घालू शकता. त्यानंतर बांगडी भरताना ह्या कधीही एक डझन असतात, त्यामध्ये बारा बांगडी असतात, पण बारा बांगडी कधीही हातामध्ये घालू नये. बारा बांगडी घालायच्या असेल तर एक वाढीव बांगडी हातामध्ये नक्की घालावी. म्हणजे एका हातामध्ये जर तुम्ही सहा बांगडी घातली असेल तर दुसऱ्या हातामध्ये नक्कीच सात बांगड्या घालाव्या किंवा एक डझन बांगडी तुम्ही घालणार असेल तर त्यामध्ये बारा बांगडी न घालता तेरा बांगडी घालावी. म्हणजे एका हातामध्ये बारा आणि एका हातामध्ये तेरा अशा पद्धतीने बांगड्या घालाव्या. या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.